नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज ना आपण आठवड्यातील 3 दिवसाचे वेगवेगळे नाश्त्याचे प्रकार बघतोय. नाश्त्याचे प्रकार अगदी वेगळे आहेत आणि अगदी सोप्याने झटपट बनणार आहे, त्यामुळे तुमची सकाळची जी गडबड आहे ती अगदी कमी होऊन जाईल. चला तर मग आपण रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. तर दिवस पहिला आणि नाश्ता क्रमांक 1, त्यासाठी इथं बघा एका छोट्या खलबत्त्यामध्ये मी 7 ते 8 लसूण पाकळ्या घालून घेतल्या, त्यानंतर 4 ते 5 हिरव्या मिरच्या. आता तुम्हाला तिखट कसं आवडते ह्यावर तुम्ही हिरव्या मिरच्यांचं प्रमाण जे आहे ते कमी जास्त करू शकता. त्यामध्ये आता आपण एक मोठा चमचा जिरे घातले आणि आता हे चांगलं ठेचून घेतोय. हा ना मिरचीचा तो ठेचा ना तो अगदी अप्रतिम आणि मस्त खमंग लागतो. तर हा ठेचा बघा छानपैकी असा ठेचून तयार झालेला आहे. आता एका मोठ्या बाउलमध्ये बघा मी 1 वाटी इतकं हे ज्वारीचं पीठ घेतलं. ह्यामध्ये ना आता आपण 2 ते 3 चमचे दही घालतोय. जर दही नसेल तुम्ही तर अर्ध्या लिंबाचा रस पण ह्याच्यामध्ये पिळू शकता. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये सुरुवातीला बघा मी 1 वाटी इतकं हे पाणी घेतलेलं आहे. आता पाणी, पीठ आणि दही हे सगळं बघा चांगलं असं एकसारखं करून घेणार आहोत, जेणेकरून ह्या पिठामध्ये कोणत्याही प्रकारच्या गाठी किंवा गुठळ्या होणार नाहीत ह्याची काळजी घ्यायची. बऱ्याच वेळी आपल्याला झटपट नाश्त्याला काहीतरी बनवायचं असतं, अशा वेळी काय हा प्रश्न पडतो. त्यावेळी तुम्ही झटकीपट अशी ज्वारीच्या पिठापासून ही रेसिपी अगदी 5च मिनिटांमध्ये बनवू शकता. आता बघा हे थोडं छानपैकी असं मिक्स करून घेतलं, थोडं घट्टसर असं वाटतंय, त्यामुळे पुन्हा ह्याच्यामध्ये मी 1 वाटी पाणी घेतलं आणि त्यातलं अर्धी वाटी पाणी घातलं आणि थोडंसं पाणी मी शिल्लक ठेवलं आहे. आता पाण्याचं प्रमाण किती लागेल हे तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी देखील सांगेलच. तुम्ही बघू शकता असं एकसारखं आणि अगदी छान असं बॅटर जे आहे ते तयार झालं आहे. ह्यामध्ये कोणत्याही गाठी किंवा गुठळ्या नाही आहेत. आता जे काही शिल्लक राहिलेलं पाणी होतं ते पण मी ह्याच्यामध्ये घातलं आणि पुन्हा हे बघा सगळं चांगलं असं मिक्स करून घेतलं. हे जे बॅटर आपण बनवतो ना ते जास्त घट्टही नसतं आणि जास्त पातळही नसतं. तर अशा पद्धतीने बघा मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये मी हे बनवून घेतलेलं आहे. हे पीठ छान तयार झालं की ह्यामध्ये आपण मगाशी जे ठेचून घेतलेला ठेचा होता मिरची, लसूण आणि जिऱ्याचा तो घातला. भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ घातलं आणि हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घेतलं. ह्या मिरचीच्या ठेच्यामुळे याला खूप छान चव येते आणि त्याबरोबर पण लसूण पण वापरलेला, त्यामुळे ह्याला खमंगपणा पण येतो. आता हे पीठ बघा मी सगळं चांगलं असं एकसारखं मी हे करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने हे एकसारखं पीठ बघा तयार झालेलं आहे. तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी पण बघू शकता. आता हे पीठ ना चांगलं रेस्ट व्हावं म्हणून आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिटं वाट बघणार आहोत, जेणेकरून हे पीठ चांगलं असं छानपैकी रेस्ट होतं. 2 ते 3 मिनिटांनंतर बघा मी झाकण काढून घेतलं आणि बॅटर जे आहे ते पुन्हा तळातून छान असं मिक्स करून घेतलं. तुम्ही बघू शकता अगदी छान असं एकसारखं हे जे बॅटर आहे ना हे तयार झालेलं आहे. आता ना ज्वारीचं पिठाला थोडासा वसवसलेलापणा असतो, त्यामुळे ह्याच्यामध्ये मी एक मोठा चमचा इथं मी साजूक तूप वापरलं. तुपामुळं काय होतं त्याला छान असं मस्तपैकी ओलसरपणा घेतो आणि त्यामुळे जी चव पण खूप छान लागते.
हे तूप सगळं पिठामध्ये चांगलं मिक्स करून घेतलं. तुम्हाला तूप आवडत नसेल तुम्ही याच्यामध्ये 1 चमचा तेल पण वापरू शकता. पीठ बघा सगळं चांगलं असं मी एकसारखं असं मिक्स करून घेतलं. आजच्या रेसिपीमध्ये आपण अजिबात ना सोड्याचा वापर करत नाही, त्यामुळे ही रेसिपी ना अगदी हेल्दी पण बनवू शकते. मुलांना भाकरी आवडत नसेल त्यावेळी पण तुम्ही ही नक्कीच मुलांना टिफिनमध्ये देखील ही रेसिपी देऊ शकता. असं छान बघा एकसारखं बॅटर तयार झालं की आपण लगेचच ही जी रेसिपी आहे ती बनवायला सुरू करणार आहोत. त्यासाठी इथं बघा गॅसवरती एक मी नॉनस्टिकचा तवा ठेवला, तव्यावरती 1 चमचा तेल घातलं. प्रश्न तेल सगळीकडे अशा पद्धतीनं पसरवून घेतलं. आता गॅस थोडा मोठा करायचा आणि बॅटर पुन्हा छान तळातून असं मिक्स करून तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते ना अगदी त्या पद्धतीनं हे गोलाकार रीतीनं पसरवून घेणार आहोत. गॅस मोठा असेल ना तर त्याला छान अशी जाळी पडते. तुम्ही बघू शकता अगदी मस्तपैकी त्याला छान अशी जाळी पडायला सुरुवात झालेली आहे. बॅटर घालून 2 मिनिटं झाले की गॅस थोडासा मीडियम करायचा आणि झाकण ठेवून हे मस्तपैकी शिजवून घेणार आहोत. ज्वारीचं पीठ असल्यामुळे वरून झाकण ठेवते, कारण ज्वारीच्या पिठाला थोडासा कोरडेपणा असतो आणि त्यामुळे ते तुटण्याची शक्यता असते. आता बघा 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढून घेतलं. वरची बाजू छान कोरडी झाली, वरून आणि कडेनं थोडं तेल सोडून घ्यायचं आणि बाजू पलटी करून आता आपण दोन्ही बाजूंना अगदी मस्तपैकी हे शेकून घेणार आहोत. तर आज ना आपण झटकीपट बनणारे ज्वारीच्या पिठाचे धिरडे बनवले. तुम्ही बघू शकता धिरड्यांना अगदी मस्तपैकी छान जाळी पडलेली आहे आणि छान रंगही आलेला आहे. हे नुसतं देखील खायला खूप मस्त लागतात, कारण ह्यामध्ये ना आपण मिरचीचा ठेचा वापरला त्यामुळे हे असेच खायला ना खूप मस्त लागतात. मुलं जर भाकरी खात नसेल तर त्यावेळी पण तुम्ही हे मुलांना नक्की देऊ शकता, अगदी छान लागते. तर गरमागरम हे ज्वारीचे धिरडे तुम्ही टोमॅटो केचप किंवा दही कशासोबतही अगदी मस्तपैकी शेअर करू शकता. तर तुम्हाला आजची ही नाश्ता क्रमांक 1ची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आणि हा नाश्ता आवडला असेल तर हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांमध्ये किंवा फ्रेंड सर्कलमध्ये देखील शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना देखील अशीच युनिक आणि भन्नाट रेसिपी नक्की कळेल आणि ते देखील ही रेसिपी जरूर ट्राय करून बघतील. तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघताय हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर नाश्ता क्रमांक 1 झालेला आहे, नाश्ता क्रमांक 2 बघूया. तर त्यासाठी आपण ना ही रेसिपी अगदी मस्त लागते. ह्या रेसिपीमध्ये ना आपण टोमॅटोचा भरपूर वापर करणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला इथं बघा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ना मी 2 मीडियम साईजचे लाल पिकलेले टोमॅटो घातले. टोमॅटोचा भरपूर वापर होतो. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या घातल्या. आता तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. अर्धा इंच आल्याचे काप, 3 ते 4 लसूण पाकळ्या आणि 1 मोठा चमचा जिरे, अर्धा चमचा मी ओवा घातला आणि हे मिक्सरमधून सगळं चांगलं असं बारीक वाटून घेतलं. टोमॅटो जेव्हा वाटतो ना तेव्हा त्याच्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. हे सगळं मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेतलं. त्यामध्ये आता आपण कढीपत्त्याची 7 ते 8 पानं टाकूयात.
यामध्ये काही मसाले घालूयात. पाव चमचा हळदपूड घातली मी, एक मोठा चमचा काश्मीरी लाल तिखट वापरलं, हे रंगासाठी वापरलं. त्यानंतर अर्धा चमचा मी धणे पावडर वापरली, चवीनुसार मीठ वापरलं आणि हे मसाले आणि आपण जे टोमॅटो वाटून घेतले होते हे सगळं बघा मी चांगलं असं मिक्स करून घेते. काश्मीरी लाल तिखटमुळे ना ह्या बॅटरला अगदी मस्त असा लालसर रंग आलेला आहे. आता हे सगळं चांगलं असं मिक्स करून झालं की ह्यामध्ये आता आपण एक वाटी इतकं हे डाळीचं म्हणजे बेसनचं पीठ घातलं आणि अर्धी वाटी आपण याच्यामध्ये तांदळाचं पीठ, त्यानंतर भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली मी कोथिंबीर घातली आणि हे सगळे जिन्नस चांगले असे मिक्स करून घेणार आहोत. बऱ्याचदा झटकीपट आपण पोहे किंवा उपमा बनवण्यापेक्षा ना अशी झटकीपट ही रेसिपी मुलांना बनवून देऊ शकतो. आणि टोमॅटोमध्ये ना भरपूर व्हिटॅमिन सी असतं, त्यामुळे टोमॅटोचा भरपूर वापर असल्यामुळे ना ह्या आपल्या शरीरात भरपूर व्हिटॅमिन सीचे गुणधर्म जातात. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा मी थोडंसं पाणी घालून घेतलं, जेणेकरून कोणतेही मसाला किंवा कोणतेही वाटण वाया जाणार नाही आणि हे छान असं मिक्स करून घेतलं. सुरुवातीला तुम्ही बघू शकता हे मिश्रण खूपच कोरडंसर झालं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये अंदाजाने ना पाण्याचा वापर करणार आहोत. जेव्हा हे बॅटर बनवतो ना तेव्हा हे मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये येईल असं हे बॅटर आपण बनवून घेणार आहोत. आता बघा हे सगळं मी छान असं एकसारखं हे मिक्स करून घेतलेलं आहे. ह्यामध्ये गाठी किंवा गुठळ्या होणार नाही त्याची काळजी घ्यायची. जेव्हा दोन पिठं आपण मिक्स करतो ना तेव्हा बऱ्याचदा गाठी किंवा गुठळ्या होतात, त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा थोडं थोडं पाणी घालून ना हे एकसारखं असं बॅटर करून घ्यायचं, त्यामुळे गाठी किंवा गुठळ्या होत नाहीत. आता हे बॅटर बघा मी सगळं चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता छान असा रंगही आलेला आहे आणि कोथिंबीरमुळे ना अगदी मस्त हे बॅटर दिसायलाही छान दिसतंय. तर अशा कन्सिस्टन्सीमध्ये हे बॅटर करून घ्यायचं. हे बॅटर तुम्ही बघू शकताय जास्त घट्टही नाही आहे आणि जास्त पातळही नाही आहे, तर अशा मीडियम कन्सिस्टन्सी बॅटर असेल ना तर ही रेसिपी ना अगदी छान बनते. आता हे बघा बॅटर अगदी छानपैकी तयार झालेलं आहे. तर गॅसवरती बघा इथे एक मी नॉनस्टिकचा तवा ठेवला, तव्याला चांगला आपण तेल लावून घेतलं. आता गॅस जो आहे तो थोडा मोठा करायचा आणि त्यानंतर अशा पद्धतीनं पळी भरून बॅटर घालून हे थोडंसं गोलाकार रीतीनं पसरवून घेणार आहोत. तर आज ना आपण मस्तपैकी झटकेपट बनणारे टोमॅटो ऑमलेट बनवतोय. ह्यामध्ये अजिबात सोडा किंवा इनोचा वापर अजिबात केलेला नाही आहे. बॅटर छान घालून झालं की 2 मिनिटांनंतर गॅस मीडियम करायचा आणि छान अशी वरची बाजू सुकली गेली की थोडंसं वरून आणि कडेनं तेल सोडून बाजू पलटून आपण हे टोमॅटो ऑमलेट दोन्ही बाजूंना मस्तपैकी भाजून घेणार आहोत. खूप छान लागतं. बऱ्याच जणांना आपल्याला मुलांना टिफिनला काहीतरी हलकं-फुलकं द्यायचं असेल त्यावेळी तुम्ही ही रेसिपी देऊ शकता, खूप छान लागते. टोमॅटो ऑमलेट ना मला स्वतःला प्रचंड आवडतात. सकाळी सकाळी गरमागरम नाश्ता असेल ना तर आणखी काहीच नको वाटतं. इतके मस्त असे आपले हे टोमॅटो ऑमलेट बघा तयार झाले आहेत. दोन्ही बाजून आपण अगदी मस्तपैकी छान शेकून घेतलेले आहेत. हे टोमॅटो ऑमलेट तुम्ही टोमॅटो केचप किंवा नुसते देखील खाऊ शकता. अगदी मस्त जाळीदार बनतात. ह्यामध्ये सोडा किंवा इनोचा वापर नसल्यामुळे हे खूपच हेल्दी असतात, त्यामुळे तुम्ही मुलांना मोठ्यांना नक्की देऊ शकता. तर आपली नाश्ता क्रमांक 2ची रेसिपी तयार झालेली आहे.
आता आपण नाश्ता क्रमांक 3 बघूया. तर त्यासाठी इथं बघा एका मोठ्या बाउलमध्ये मी 1 वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलं आणि त्याच वाटीनं मी पाव वाटी रवा वापरते. हा रवा बारीक जाड कसाही घ्या, फक्त हा रवा कच्चा असावा. आता गव्हाचं पीठ आणि रवा, मीठ हे सगळं चांगलं असं मिसळून घेणार आहोत. मी तुम्हाला 3 वेगवेगळ्या पिठाचे नाश्त्याचे प्रकार दाखवले, जेणेकरून तुम्ही हे नक्की बनवू शकाल. ह्यामध्ये आता आपण थोडं थोडं पाणी घालून याचं एक चांगलं असं बॅटर बनवून घेणार आहोत. बॅटर बनवताना मी एकाच वेळी पाणी न घालताना थोडं थोडं पाणी घालते, जेणेकरून गाठी होत नाहीत, त्यामुळे माझा वेळही वाचतो. सकाळी ना थोडी गडबड होत असते बघा, मुलांना शाळेची तयारी करून द्यायची असते, त्याबरोबर मुलांचं दप्तर भरायचं असतं, मुलांचं आवरायचं असतं. अशा वेळी आपण पोहे उपमा करायला गेलं की थोडा वेळ लागतो. त्यावेळी जर तुम्ही हे बॅटर पटकन सकाळच्या वेळी तयार करून ठेवलं आणि आयत्या वेळी गरमागरम हे तव्यावरती घालून द्याल ना, तर मुलं पण अगदी पटकन खुश होतात, कारण गरमागरम नाश्ता मिळाला की सगळेच अगदी खुश होतात. आता बघा बॅटर छान रेस्ट करण्यासाठी 10 मिनिटं झाकण ठेवलं. तोपर्यंत इथं बघा एका छोट्या पॅनमध्ये मी 1 चमचा तेल गरम करून घेतलं. ह्यामध्ये ना आपण अर्धा चमचा मोहरी घातले, अर्धा चमचा मी जिरे घातले, त्यानंतर कढीपत्त्याची 7 ते 8 पानं घातली, 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून वापरल्या. जर लहान मुलं खाणार असतील तर थोडंसं मिरच्यांचं प्रमाण कमी करू शकता. एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेला टोमॅटो वापरला आणि गॅस मोठा करून हे 2 ते 3 मिनटं परतवून घेतलं. लक्षात ठेवा, हा कांदा टोमॅटो अजिबात आपल्याला मऊ करायचा नाही आहे, फक्त तेलावरती परतवून घेणार आहोत, जेणेकरून काय होईल, अगदी छान असा खमंगपणा आणि टोमॅटो आणि कांद्याचा क्रिस्पीनेस पण येईल. जर ते मऊ पडलं ना तर खाताना इतकं छान लागत नाही. आता हे परतवून झाले, गॅस बंद करून घेतलं आणि त्यानंतर आपण जे बॅटर रेस्ट करायला ठेवलं होतं त्या बॅटरमध्ये आता आपण हे कांदा टोमॅटोचं मिश्रण घालून घेतलं. तुमच्याकडे असेल तर तुम्ही याच्यामध्ये खिसून घेतलेला गाजर, सिमला मिरची, कोबीचा पण वापर नक्कीच करू शकता. हे सगळं घातल्यामुळं, ही खमंग फोडणी घातल्यामुळं बॅटरना अगदी मस्त खमंग तयार होतं. बॅटर रेडी झालेला आहे. गॅसवरती पुन्हा एक मी नॉनस्टिकचा तवा ठेवला, तवा चांगला तापवून घेतला आणि अशा पद्धतीनं ब्रशनं तेल लावून घेतलं. गॅस मोठा केला आणि त्यानंतर बॅटर छान असं मिक्स करून घेतलं. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते ना, अगदी त्याच पद्धतीनं मी कडेनं हे बॅटर घालून घेते. आजच्या आपण तीनही रेसिपीमध्ये अजिबात सोडा किंवा इनोचा वापर केलेला नाही आहे, त्यामुळे ह्या तीनही रेसिपी अगदी हेल्दी आहेत. तुम्ही केव्हाही या नक्की बनवू शकता. बॅटर घालून झाल्यानंतर गॅस मीडियम करून घेतला. तुम्ही बघू शकता ह्याला छान जाळी पडलेली आहे. कोणत्याही सोडा किंवा इनो किंवा इन्स्टंट बॅटरची अजिबात ह्याला गरज नाही आहे. छान जाळी पडली गेलेली आहे आणि रंगही अगदी मस्त आलेला आहे. यामध्ये कांदा टोमॅटो वापरला आहे, त्यामुळे ह्याच्यासोबत देखील कोणत्याही चटणीची गरज नाही आहे. वरून आता थोडंसं तेल सोडून घेतलं आणि बाजू पलटी करून दोन्ही बाजूनं हे मस्तपैकी गव्हाचं धिरडं भाजून घेतलं. तर मी आज तुम्हाला ज्वारीचं धिरडं, गव्हाचं धिरडं आणि टोमॅटो ऑमलेट दाखवलं आहे. तर तिन्ही रेसिपी अगदी ना मस्त आणि इन्स्टंट आहेत. तुम्ही झटकीपट केव्हाही या मुलांसाठी बनवू शकता.
सकाळच्या नाश्त्याला असू दे किंवा मुलांच्या टिफिनसाठी ह्या रेसिपी अगदी उत्तम आणि हेल्दी आहेत. त्यामुळे तुम्ही ह्या रेसिपी जरूर बनवून बघा आणि जर तुम्हाला ह्या तिन्हीपैकी एकही रेसिपी जर आवडली असेल तर छान मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जर तुम्हाला असाच आठवड्याच्या तिन्ही भाज्या किंवा आठवड्याच्या नाश्त्याचं नियोजन कसं करायचं हे जर हवं असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. मी त्या देखील किंवा तो देखील व्हिडिओ लवकरात लवकर अपलोड करण्याचा विचार करेन आणि तुमच्यासोबत तो व्हिडिओ लवकरात लवकर शेअर करेन. तर मस्तपैकी आपलं हे गव्हाचं धिरडं मी टोमॅटो केचपसोबत शेअर केलेलं आहे. तुम्ही बघू शकता हे धिरडं आहेत ना अगदी मस्त सॉफ्ट स्पॉन्जी आणि मऊसूद बनतात, त्यामुळे ना हे कुणीही खाऊ शकतं. तर तुम्हाला माझ्या आजच्या ह्या आठवड्याच्या 3 वाराच्या 3 वेगवेगळ्या नाश्त्याच्या रेसिपीच्या कशा वाटल्या ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर हा व्हिडिओ कोणत्या गावातून पाहताय हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर भेटूत एका नव्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.